हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा नाश्ता वगैरे? संध्याकाळचं बोलते मी. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि मी बनवत आहे ब्लॉग, व्हिडिओ बनवत आहे. तर ही मी मिशोवरून ऑर्डर केलेली कुर्ती आहे, खूप सुंदर आहे, मला तर आवडली. कलर ब्लॅक नाही आहे याचा, याच्यामध्ये ब्लॅक दिसतोय परंतु ब्लॅक नाही आहे, असा ग्रीनी टाईप आहे, <clears throat> green आहे. तर जो माझ्याकडे कलर नव्हता तोच मी मागवला आहे. मला हे वर्क आवडलं होतं आणि कपडा पण सुंदर आहे जॉर्जेटमध्ये आणि छान आहे, अस्तर वगैरे लावलेला आहे, त्यामुळे मला तर आवडला म्हणून मी मागवलेला होता की एक बघूया कसा आहे. पण आवडला आहे, ऑफिसला वगैरे सुद्धा यूज करू शकतो आपण, असा आहे हलका फुलका, असं जास्त हेवी जड नाही आहे, एकदम हलका हलका, वाटत सुद्धा नाही आहे की आपण तो वेअर केला आहे म्हणून. तर खूप छान कुर्ती आहे. फुल मी आता दाखवू शकत नाही कारण की येतच नाही आहे हे करायला, फुल उभं राहिलं तर व्हिडिओ मोबाईल पकडायला कुणी नाही आहे त्यामुळे. तर अशीच सेम आहे, फक्त खाली बॉर्डर लाईन आहे, ही बघू शकता, आणि मध्ये मध्ये फुल आहेत हे लोटस, एवढंच आहे, पण खूप सुंदर आहे. मी जॉर्जेटचा कपडा आहे, मला खूप आवडला. प्रेसची गरज नाही, काही नाही, कसंही धुवा काही करा, बरोबर की नाही. आणि वर्क पण हेवी वर्क छान दिलेलं आहे, ते टोचणारं नाही, दोऱ्याचं वर्क आहे, बरोबर. तर चला मी म्हणजे नाही का तुमच्याशी मला काही गोष्टी एक नॉर्मली बोलायची, बरोबर की नाही. जर म्हणजे मी जसं तुम्हाला म्हटलेलंच आहे की प्रत्येक गोष्टी ह्या माणसाने स्वतःच्या मनात ठेवण्यापेक्षा व्यक्त होणं कधीही महत्त्वाचं असतं, बरोबर की नाही. आणि बरोबर आहे, तुम्ही म्हणता की टेन्शन घेऊ नको, कुणाच्या नादी नको लागू. हो, मला पण खूप वाटतं, म्हणून तर मी ह्या लोकांपासून लांब होते, बरोबर की नाही. ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही राहायचे, ही नाही करायचे. परंतु ह्या लोकांनी काय केलं माहिती आहे का मला, सध्या समजा आपण एकाला ब्लॉक केलं तर आता भावाच्या ह्याच्यावरून यायचं, दुसऱ्याच्या ह्याच्यावरून यायचं, मग हे करायचं, म्हणून मला थोडंसं ते हे झालं, बाकी काहीच नाही. जसं सुवर्णाताई म्हणतात की खुश राहा, आनंदी राहा, आणि तुला दुःखातच बघायचं असेल त्या लोकांना म्हणून ते तुला तसं हे करत असतील. आणि अनुभवाचे बोल वगैरे वगैरे त्यांनी असे मला बरेच कमेंट्स केलेली, आईने पण कमेंट्स केलेली आहे. तर हो, काही लोकांना मी म्हणत नाही आहे सगळ्यांनाच माझं मत पटल, माझे विचार पटतील किंवा मी कशी आहे ही सगळ्यांनाच मी आवडेल, बरोबर, शक्यच नाही. कारण की प्रत्येकाचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. माझी चॉईस तर अशी आहे की कुणाला दुःख देऊ नाही, दुःख देणारी माणसं, खोटं बोलणारी माणसं, चुकीचं वागणारी माणसं <clears throat> हे लोक मला आवडत नाही. माझी रियालिटी आहे, तुम्हाला खरोखर सांगते. माझं जे काय असतं ते मी पटकन बोलते, तोंडावरती बोलते आणि चुकीच्या गोष्टी असतात ते चुकीच्या लोकांना मी कधी सपोर्ट करत नाही, मग ते कोणी पण असू दे. म्हणून ते मी काही लोकांना खटकते, मी चुकीची वाटत असेल, वो ओके, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्या गोष्टीशी. चांगुलपणा मी सोडणार नाही. ती तुम्हाला जरी वाईटपणा दिसत असेल तरी माझ्यासाठी तो चांगुलपणा आहे, बरोबर? कारण की म्हणतात ना की खऱ्याची दुनिया नाही, तर खरोखर आहे, खऱ्याची दुनिया नाहीच आहे. अजूनपर्यंत खऱ्याची दुनिया नाही आहे. खऱ्याला कधी समजून घेतलं जात नाही, खऱ्याचं कधी खरं धरलं जात नाही, खऱ्याला कधी सपोर्ट केला जात नाही, खोट्या लोकांना सपोर्ट केला जातो आणि खोट्या लोकांचं जास्त लवकर ऐकलं जातं. खोट्या म्हणतात ना, बाजारात खूप खोटं विकलं जातं, खोटं पटकन विकलं जातं, खऱ्याचं गहूसुद्धा विकले जात नाही. ते काहीतरी म्हण आहे, ती मला जमत नाहीये. खऱ्याचे गहूसुद्धा विकले जात नाहीत, परंतु खोट्याचं ना कचरासुद्धा विकला जातो. अशी ही दुनिया आहे. आणि ज्यांनी दुनिया बनवली, ज्यांनी ही सृष्टी निर्माण केलेली आहे, त्या देवाला सुद्धा प्रत्येक संकटातून जावं लागलं होतं, प्रत्येकाचा सामना करावा लागला होता, मुलांच्या विचारांचा सामना करावा लागला होता, बायकोच्या विचाराचा सामना करावा लागला होता. तर मी तर एक चिल्लर आहे, बरोबर की नाही? मला पण सगळ्यांचा सामना करायचा आहे. परंतु म्हणून त्यांनी त्यांचं कर्तव्य सोडलं का? की घरचे आपल्या विरोधात जात आहेत किंवा घरच्यांना आपण चुकीचं वाटतोय असं त्यांनी सोडलं का? आणि त्यांचीच मी भक्त आहे, बरोबर? मग मी माझा मार्ग का सोडू? आणि मी माझ्या आजपर्यंत सरळ मार्गाने, खऱ्या मार्गाने जात आहे, म्हणून मला देवाची साथ आहे. ती पण तुम्हाला खरं सांगते मी, अनुभव आहेत माझे. खऱ्याची साथ कुणी जरी नाही दिली तरी देव नक्कीच देतो. म्हणून खऱ्याचा मार्ग कधी सोडू नका, कधीच सोडू नका. खरं बोला, खरं वागा. खरं तुमच्या नजरेसमोर जर चुकीचं घडत असेल तर त्याच्यावरती बोलायला शिका. प्रत्येक गोष्टीत बोलायलाच पाहिजे असं मी म्हणत नाहीये, प्रत्येक गोष्टीत टांग अडवायची असं नसावं, परंतु जे चुकीचं घडतंय, कुणावर तरी अन्याय अत्याचार होतोय, तिथं तुम्ही बोलायला शिका, त्यांना सपोर्ट करायला शिका. ते आपले रक्ताचेच असावे, ते आपले नातेवाईकच असावे, ती आपली भावकीच असावी, ती आपला शेजारीच असावा, ती आपल्या मित्रच असावा, मैत्रीणच असावी, असं काही नाही. परक्याला सुद्धा त्याच दृष्टीने बघून मदत केली ना तर तुम्ही माणूस आहे. आणि मी वैयक्तिक माझं स्वतःचं सांगते, खूप जण माझे दुश्मन बनलेत, खूप जण माझा विरोध करतात. का तर जिथं चुकीचं घडत असते तिथं मी कुणी जरी असलं तरी त्याच्या बाजूने उभा असते आणि समोरच्याच्या समोर उभा राहून बोलत असते. त्यामुळे सगळ्यांना मी खटकते. परंतु मी का माझं म्हणजे नाही का, मी जर चुकीचं काही करत असते तर मी सोडलं असतं. मी चुकीचं काही करत नाही तर मी का सोडू, बरोबर की नाही? तर आपल्याच माणसाच्या मागे नाही तर माणसाने इतकं असावं त्याच्यामध्ये हिंमत की त्या माणसाने खरं जे असेल, भले ती दुश्मन जरी असला तरी त्याचं जर खरं असेल तर त्याच्या बाजूने सुद्धा उभा राहणारा खरा माणूस असतो. आणि हेच मला तुम्हाला सांगायचं. कारण ना काही खूप लोक असतात जे नाटकं करतात, खोटं नाटं सांगतात, पटवून देण्याचा प्रयत्न करतात. बार बार एक चूक जर बार बार करत असेल एखादा व्यक्ती, बरं का, एक चूक जर बार बार करत असेल तर तो व्यक्ती मूर्ख नाही, महामूर्ख आहे माझ्या नजरेत. एक चूक बार बार करत असेल तर तो महामूर्ख आहे. का त्याला समजत नाहीये का की आपण चुकीचं करतोय, आपण जनतेला वेड्यात काढतोय, बरोबर की नाही? आणि असं एक मला कोणाचं नाव घ्यायचं किंवा हे करायचं नाहीये, पण मला काहीतरी गोष्टी तिथं एक कधी चुकीचं वाटलं त्या पॉईंटवरच मी बोलणार आहे. कुणी किती जरी नाते मानले, सोशल मीडियाच्या माध्यमातून असो, शेजारी पाजारी असो, कुणीही असो, कुणी किती जरी नाते मांडले तर ते नाते कधीही तुम्हाला सपोर्ट करतील अशी अपेक्षा तुम्ही ठेवताच कशाला? म्हणजेच तुम्ही त्याच विचाराने नाते जोडतात, बरोबर की नाही? अरे इथं सक्के उभा राहत नाही. मला आतापर्यंत सांगा की सख्या बहिणीच्या मागे किंवा स्वतःच्या मुलीच्या मागे कुठले आई वडील उभा राहिलेत की तिच्यावर अन्याय अत्याचार होतोय म्हणून तिचा स्वीकार केलाय, तिला समजून घेतलंय आणि तिच्या पाठीमागे उभा राहिलेत? कवचित बोटावर मोजणे इतक्या लोकांनी मुलींना सपोर्ट केलेले आहेत, नाहीतर घरचे सुद्धा करत नाहीत. मग आपण बाहेरच्याकडनं का अपेक्षा ठेवायची? बाहेरचे आपल्याला सपोर्ट करतील, ही करतील, ते म्हणणं त्यांचं ती एक कर्तव्य असतं म्हणून ते म्हणत असतात. गरज लागली तर फोन कर, मी आहे, याव आहे, तेव्हा आहे, कोणी नसतं. आणि जो खरा असतो ना तो बोलून दाखवत नसतो, तो तुमच्यासोबत हमेशा असतो आणि तो वेळेला उभा राहतो, बोलबच्चनगिरी करत नसतो. तुम्हाला ती पण सांगायचंय मला की म्हणणारे म्हणतच असतात की मी तुझ्यासोबत आहे, काही मदत लागली तर सांग, बरोबर की नाही? काही मदत लागली तर सांग, मी आहे, मदत करल, येव करल, तेव करल. परंतु तुमच्यावर जेव्हा वाईट वेळ येते तेव्हा कुणीच नसतं आणि खरोखर नसतं. कारण ह्या अनुभवातून मी सुद्धा गेलेली, मी सुद्धा गेलेली. मी कधीही, मी फक्त माझ्या लोकांवरती ठेवलं होतं, मी बाकीच्यांवर कधीच विश्वास ठेवत नाही. जे माझे होते त्यांनी सुद्धा मला साथ दिली नव्हती आणि ती सुद्धा माझ्यासोबत नव्हती. मला एकटीला लढावं लागलं होतं, एकटीला सामोरं जावं लागलं होतं आणि एकटीला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागल्या होत्या. आणि जे काही करायचं आपल्याला, आपल्या आजूबाजूला कुणी आहे ना, आपल्याला म्हणतं एखादं की तू कर ही, मी आहे तुझ्याबरोबर, असं नाही. पव म्हणणारे सगळे असतात, पण जेव्हा पाण्यात आपण पडतो आणि बुडायला लागतो ना, तेव्हा वाचवणारा एकही नसतो. म्हणून पाण्यात आपल्याला उडी मारायची का नाही मारायची ही आपल्यावर अवलंबून असलं पाहिजे. उडी मारायची ना स्वतःच्या जीवावर मारायची, की तुम्ही उडी मारली ना तर तुम्ही ती पाहून कडेला आलेच पाहिजेत. एवढा तुम्हाला कॉन्फिडन्स आणि एवढं स्वतःची ही असली पाहिजे, हिंमत असली पाहिजे, तर पवायचं. दुसऱ्यांनी म्हणजे एखाद्याने सोन्याची सुरी दिली, घ्यायची का उऱ्यात मारून? नाही घ्यायची ना. मग एवढं तर आपल्याला कळतं, तर तेवढ्या गोष्टी पण कळायला पाहिजेत. कुणी किती जरी म्हणलं मी तुझा भाऊ, बहीण, आई, बाप, कुणी याव त्याव, कुणी कुणाचं नसतं. जन्म देणारे आई वडील सुद्धा मुलींना, खास करून मुलींना लवकर साथ देत नाही. जेव्हा ती तिच्या सासरून येते आणि तिच्या सासरच्यांनी तिला त्रास दिलाय, हे केलंय ते केलंय म्हणल्यावर सुद्धा कितीतरी मुली अशा आहेत. मी स्वतः कितीतरी मुलींचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मी ज्या काम करत होते महिलांसाठी त्यावेळेला मी किती महिला मुली बघितलेल्या आहेत की ज्यांना खूप सारे प्रॉब्लेम आलेले होते, घरचेच लोक सपोर्ट करत नाहीत आणि खरोखर करत नाहीत. तर आपण दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवायची का? आणि जो म्हणतो ना की मी तुझ्यासोबत आहे, मी हे करत, तो माणूस कधी बोलून बोलबच्चन करून दाखवत नसतो, तो तुमच्या दुःखात उभा असतो. जसं की माझ्या, मी खोटं नाही बोलत, माझ्या दुःखामध्ये मला मी एक तर तुम्हाला सांगते, पहिला मुद्दा, जसं माझ्या घरच्यांनी मला हे केलं ना की नाही समजून घेतलं, नाही सपोर्ट केला, त्यावेळेसपासून जशी मी स्वतःच्या पायावर उभा राहिले तशी आज मी, तशी आतापर्यंत मी कधीही कुणाचीही मदत मागितली नाही. पण माझ्या, ती म्हणतात ना, हिरे हिरे असतात ना, हिरे शोधून सापडणार नाहीत, तसे दोन व्यक्ती माझ्या मागे होते आणि ज्यांनी मला प्रत्येक सुखादुःखात साथ दिली बिना बोलता. नुसतं अरे यार मला असं प्रॉब्लेम आहे म्हणून नुसतं फोनवरती जर बोललं तर दुसऱ्या दिवशी हजर राहणारे माझ्या घरी असे व्यक्ती जो आज ह्या जगात नाही. विचार करा, मी नाव किती वेळा नाव घेतलं असेल तुम्हाला पण माहिती आहे. मित्र असावा असा, भाऊ असावा असा, आईबाप असावे तर असे कसे ह्यांच्यासारखे की मी कधी आवाज सुद्धा द्यायची गरज पडली नाही, फक्त असं घडलंय म्हणून सांगेपर्यंत येऊन उभा राहणारे माझ्यासमोर आणि सगळ्या गोष्टीला सपोर्ट करणारे एकमेव व्यक्ती होता जो ह्या जगात नाही, बरोबर. आणि एक व्यक्ती आहे जो या जगात आहे, अजूनपर्यंत मी त्यांची साथ सोडलेली नाहीये, अजूनपर्यंत त्यांनी केलेले उपकार विसरलेली नाहीये आणि विसरणार नाही. त्यामुळे मी सांगते की तुम्हाला स्वतःच्या हिमतीवर काय करायचं ते करा. स्वतःचा म्हणजे नाही का, तुम्हाला त्रास होतोय, मग ती कुठपर्यंत पण जायची वेळ येऊ द्या ना, तुम्ही करा. बाहेर पडल्यावर तुम्हाला आपोआप माहीत होते कुठं जायचंय, काय करायचंय, काय नाही करायचंय. तुम्ही जर नुसतं रडत बसलं की नाही, मला माझ्यावर अत्याचार झालाय, अन्याय झालाय, मला त्रास दिलाय मेंटली, फिजिकली, अरे यार तुम्ही बोलून दुसऱ्याला सांगून काय उपयोग आहे? तुम्हाला स्वतः पाऊल उचललं पाहिजे, तुम्ही स्वतः पुढे गेले पाहिजे, तुम्ही स्वतः त्या गोष्टी फेस केल्या पाहिजेत. हां, भले तुमचे किती कंप्लेंट घेतल्या जाणार नाहीत, एक घेतली जाणार नाही, दुसरी घेतली जाणार नाही, तुम्ही देत राहा ना, तुमच्याकडे पुरावे राहणार आहेत, तुम्ही देत राहा, एक ना एक दिवस होणारच आहे. ह्या ऑफिसला गेली तिथं नाही घेतली, त्या दुसऱ्या ऑफिसला जात, त्या दुसऱ्या पुढे आहेत त्याच्या ऑफिस, अरे किती ऑफिस असतात, वरच्या ऑफिसपर्यंत पोहोचायचं असतं, तेव्हा जाऊन तुम्हाला न्याय मिळत असतो, तेव्हा जाऊन तुम्हाला त्याचं नॉलेज येत असतं, तेव्हा जाऊन तुम्हाला माहिती होत असते की कुठं गेल्यानंतर आपलं काम होईल किंवा कोण आपल्याला सपोर्ट करेल किंवा कुठे कुठे आपल्याला जावं लागतं. नुसतं आपण जाऊन एखाद्या ठिकाणी तक्रार घ्या म्हटलं आणि त्या लोकांनी नाही घेतली तर थांबून नाही राहायचं ना. त्याच्या वरचं ऑफिस आहे तिथं पण आपण जाऊ शकतो, तिथं पण आपल्याला अर्ज करण्याचा हे आहे की तुमचं खालचं डिपार्टमेंट माझी तक्रार घेत नाहीये, त्यांच्या विरुद्ध आपण तक्रार देऊ शकतो, बरोबर की नाही? तर मला एवढं सगळं बोलायची सांगायची गरज फक्त एका गोष्टीमुळे पडते की बरेच जण तक्रार घेत नाही म्हणून खुशाल बसतात आणि परत रडरड करत बसतात, आमची तक्रार घेतली नाही, मला एवढं फिजिकल टॉर्चर केलं, मानसिक त्रास दिला, याव केलं, अत्याचार केला. अत्याचार झालाय ना, मग सहन करणारा जास्ती गुन्हेगार आहे. जर तुमच्यावरती अत्याचार खरोखर झालाय तर तुम्ही अत्याचार सहन करता, हा सगळ्यात तुमचा मोठा गुन्हा आहे. ते जे अत्याचार करतात ना ते तर गुन्हेगार असतात, त्याच्यापेक्षा जास्ती गुन्हेगार तुम्ही असतात की जे सहन करून घेतात. जर तुमची काही चुकी नाही, तुमच्याकडे पुरावे आहेत, तुमच्यासोबत असं सगळं घडलंय, तर तुम्ही काय गरजेचं होतं की तुम्ही जाऊन तक्रार देणं. तिथं तक्रार घेतली नाही, वरच्या ऑफिसला जाऊन तुम्ही त्यांच्याबद्दलचा अर्ज द्यायचा, तक्रार द्यायची, ह्या ह्या लोकांनी माझी तक्रार घेत नाहीयेत, माझ्यासोबत असं घडलंय, तर का नाही घेतली असती? तुम्हीच सांगा. अरे करायचं म्हटल्यानंतर खूप काही करता येतं, करायचं काहीच नाही, नाचता येत नाही अंगण वाकडं याला म्हणतात. जी काय करायचं ते स्वतःच्या पायावर उभं राहायचं, स्वतःच्या स्वतः लढायचं, कारण सगळं स्वतःलाच करावं लागतं, एवढं पण लक्षात घ्या. प्रत्येक गोष्ट केल्याच्या नंतर कुणीही तुम्हाला दोन पैशाची मदत करत नाही, कुणीही तुम्हाला मानसिक आधार देत नसतं, कुणीही तुम्हाला काहीच ही करत नसतं. वेळ पैसा हा तुमचा वाया जाणार आहे, म्हणून विचार करून जायचं. तुमच्याकडे पैसा असेल, तुमच्याकडे वेळ असेल आणि तुमची तेवढी हिंमत असेल तरच तुम्ही त्या वाटेला जायचं, ना की जायचं उगाच काहीतरी करायचं आणि परत रडत बसायचं, माझ्याकडे पैसेच नाही, माझ्याकडे येऊच नाही, माझ्याकडे तेवच नाही, असं होत नसतं. जर तुमच्यावर खरंच अन्याय अत्याचार झालाय आणि तुम्हाला ती हे करायचंय, सिद्ध करायचंय, जा ना कुठपर्यंत पण. एवढे सगळे सरकारने सुखसुविधा काढलेल्या आहेत महिलांसाठी, एवढं सगळं हे केलेलं आहे, मग तुम्ही का नाही स्वतःसाठी पाऊल उचलू शकत? तुम्ही इतरांसाठी कधी उचलायचा?
बरोबर की नाही? तुम्ही जर स्वतःसाठी काही बोलू शकत नाही, तुम्ही जर स्वतःसाठी काही पाऊल उचलू शकत नाही, तुम्ही इतरांना कधी मदत करायचा? तर तुम्ही दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवता की त्यांनी तुम्हाला मदत करावी. का करावी? का करावी? तुम्ही ह्या जगात फक्त नुसतं गिळायला आलात का? तुम्ही ह्या जगात फक्त नुसतं रडायला आलात का? तुम्ही ह्या जगात फक्त मौजमजा करायला आलात का? नाही ना. ह्या जगामध्ये आलात स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, स्वतःला न्याय देण्यासाठी, स्वतःचं जीवन स्वतःच्या पद्धतीनं जगण्यासाठी, बरोबर की नाही? तुम्हाला एवढं तर कळायलाच पाहिजे ना. मग 2 दिवस झालं मी बघते, काय रडरड, काय ती नाटक, काय ते सांगणं, कोण कुणाचं नसतं, कोण कुणाचं. अगं बाई, कोण कुणाचं असायला, कोण कुणाच्या ह्याच्यात जाऊन पडल? कारण सगळ्याला माहिती आहे दुसऱ्याच्या ह्याच्यात हे करणं किती चुकीचं आहे. दुसऱ्याच्या ह्याच्यात जर त्या समोरच्या व्यक्तीनं काय केलं तर म्हणू शकतो बाबा आपण की हा चला त्यांनी ते केलंय म्हणून आपण एखादा शब्द बोलू शकतो. परंतु जर चुकी आपल्या आहेत, मान्यच करायच्या नाहीयेत, चुकीचं आपण वागायचं, चुकीचं आपण करायचं आणि दोष मात्र दुसऱ्यांवरती थोपायचे, दोष मात्र दुसऱ्यांना लावायचे, ही कुठली पद्धत आहे? आणि तरी पण म्हणे मी चुकीची जरी असले तरी मला सपोर्ट करा. अरे आपले करत नाहीत हे तर कोण कुठले, बरोबर की नाही? आणि लोकांना एवढं तरी समजतं कोण खरं कोण खोटं, कितीदा नाटक केलेलं आहे, कितीदा ही असले प्रकार घडलेले, तर कशाला उगाचच. मला जास्ती बोलायचं नाहीये, पण मला फक्त सांगायचं आहे एवढंच, ज्याच्यावर अन्याय अत्याचार झालेला असतो तो स्वतः जातो आणि स्वतःचा स्वतः मार्ग शोधत असतो. एक वेळा पडेल, 2 वेळा पडेल, पण परत तर तो उभा राहील. कुणी माझ्यासोबत आहे असं म्हणल्याने आपण पुढे चालायचं नसतं. कधी कुबड्या, हे माणसं जे असतात ना, हे एक आपल्या कुबड्या असतात, कधी गळून पडतील सांगता येत नाही. आपल्याला स्वतःला उभं राहायला शिकायला पाहिजे, आपण स्वतः स्टेबल व्हायला पाहिजे, आपण स्वतः स्वतःसाठी लढायला पाहिजे. जेणेकरून हे आता जे तुझ्यासोबत घडले, आता जे एखाद्या व्यक्तीसोबत घडले की सगळे सोडून गेले, कुणी मला सपोर्ट नाही केला, मरणाच्या दारात सोडलं. अगं मरणाच्या दारात सोडण्यासाठी तू कुबडी आहे का? तुला देवानी पाय दिले नाहीये, तुला हात दिले नाहीये, तुला बुद्धी दिलेली नाहीये, तू स्वतःसाठी लढू शकत नाही? लढ ना. ह्या जगात आपण आलोय, आपण स्वतःसाठी स्वतःच लढावं लागतंय. ज्याला आई वडील नसतात ना त्याला स्वतःसाठी स्वतःच लढावं लागतंय, कुणी कुणासाठी लढत नाही. सक्का बहीण मला भाऊ नाही, मला बहीण नाही, मला येऊ नाही, मला तेव नाही असं म्हणून चलत नसते. असणाऱ्यांना सुद्धा लोक सपोर्ट करत नाही. अनुभव घे, असणाऱ्याला सुद्धा लोक सपोर्ट करत नाही. आणि खूप लोकांवरती विश्वास ठेवणं खूप चुकीचं आहे.
ह्या जगामध्ये कुणी कुणाचं नाहीये. म्हणून जे काय करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करायचं. स्वतःला त्याचं नॉलेज असलं पाहिजे, आपण कुठं जायचं, काय करायचं, तर ते सिद्ध होत असतं. ना की ह्याच्या त्याच्या गळ्यात पडून, ह्याच्या त्याच्या मागे लागून, ह्यानं मदत करावी, त्यानं मदत करावी. स्वतःहून कोण मदत करायला येत नसतं आणि कुणी कुणाची फुकट मदत पण करत नाही, हे पण सांगते. एक डिपार्टमेंट सोडलं तर कुणी कुणाची फुकट मदत सुद्धा करत नाही. का माहिती आहे का? <clears throat> डिपार्टमेंटची ती जिम्मेदारी आहे. आता तुम्ही बघताय महिलांसोबत खूप काही होतं, खूप काही घडतं, म्हणून कितीतरी हेल्पलाईन दिलेले आहेत. कितीतरी व्हिडिओ काढत बसण्यापेक्षा एखाद्यानं कॉल केला असता पटकन, माझा जीव धोक्यात आहे म्हणून. किती वेळ लागतो तुम्ही सांगा कॉल करून सांगायला की लोक मला मारायला आलेले आहेत किंवा माझा जीव धोक्यात आहे वगैरे वगैरे, बरोबर की नाही? का नाही केला? अरे यार, खूप म्हणजे माइंडच्या बाहेरचा विषय आहे. मला सांगायचं आहे फक्त महिलांना की तुम्ही जे म्हणजे नाही का, मला कुणी सपोर्ट करत नाही ह्या आशेवर स्वतः काय म्हणजे पुढे चालायला शिकू नका. तुम्ही स्वतः करू शकताय ह्या आशेवर तुम्ही पुढे चाला की काय, मला माझं संरक्षण स्वतः करायचंय, बरोबर? मला माझ्यासाठी लढायचंय, मला माझा न्याय मिळवून घ्यायचा आहे. ही स्वतःसाठी स्वतः जगायला शिकलं, स्वतः दुसऱ्यावरती डिपेंड राहणाऱ्याची ही हाल असतात बघा. दुसऱ्यावरती अवलंबून राहणाऱ्याचे ही हाल होतात. दुसऱ्यावरती कधीही अवलंबून राहायचं नाही की तो माझ्यासाठी येईल मदत करण, हा माझ्यासाठी येईल मदत करण. कोणीही येत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तर कोणी येत नाही. कोर्ट कचेरी, पोलीस कंप्लेंट वगैरे वगैरे ह्याच्यामध्ये कोणी कधीच येत नाही, कधीच येत नाही, लक्षात घ्या. त्यामुळं जे काय करायचंय ते स्वतंत्र स्वतः करायचं, स्वतःच्या हिमतीवर करायचं आणि करायचं तर परिपूर्ण विचार करून करायच्या त्या गोष्टी. आपली चुकी असेल तर मान्य करून निघून जायचं, आपली चुकी नसेल तर समोरच्याला धडा शिकवायचा, आणि ती पण स्वतःच्या ह्याच्यावरती. आणि कुणी पण काय असं म्हणजे मला माहीत नाही, मला समजत नाही असं म्हणून चालत नसते. कुणी काय जन्मताच सगळं घेऊन येत नसतं, ते हळूहळू शिकत असतं. कसं आहे, जशी जशी परिस्थिती येईल ना तसा तसा माणूस शिकत जात असतो. आणि ही परिस्थिती, वेळ, टायमिंग ही फक्त तुम्हाला शिकवण्यासाठीच येत असते आणि त्याच्यातून माणूस घडत असतो. वेळ, परिस्थिती ही येत असते आणि त्याच्यातून माणूस घडत असतो, तो माणूस स्ट्रॉंग होतो. आता जी मला सगळेजण बोलतात ना, निर्दय आहे, कठोर आहे, स्वतःला शाणी समजते, याव करते त्याव करते, समजून जा आता तुम्ही. हं, लहान असून आम्हालाच ज्ञान शिकवते, लहान असून आम्हालाच न्याय शिकवते, असं मला जे म्हणतात ना, त्याचा एकमेव रिझन आहे का मी जन्मताच अशी होते नाही.
मी जन्मता अशी नव्हते. मी न तुमच्यासारख्या लोकांनी मला असं बनवले, म्हणजे ह्या समाजामधल्या लोकांनी मला असं बनवले, कणखर बनवले. कसं बोलायचं, कसं वागायचं, कसं उठायचं, ह्या समाजामध्ये कशा प्रकारची लोक असतात, कसे भेटतात तुम्हाला आणि तुम्हाला कुठल्या कुठल्या परिस्थितीमधून सामोरं जावं लागतं, हे मला समाजाने शिकवलंय. बरोबर की नाही? कारण समाजामध्ये बरेच लोक असतात जे काही काही तुमच्यासोबत प्रसंग घडतात आणि त्यातून तुम्ही घडत असतात आणि तुम्ही घडायलाच पाहिजे. कधी कुणावर कुठली वेळ येईल सांगता येत नाही. ह्या गोष्टीशी माझा काय संबंध आहे, मी कशाला शिकू, माझा कशाला टायमिंग वेळ वेस्टेज घालू, या गोष्टीशी माझा काय संबंध आहे असं म्हणायचं नसते. कधीही कुठलाही गोष्टीचा संबंध तुम्हाला येऊ शकतो. तुम्हाला थोडं तरी त्याच्यात नॉलेज असलं पाहिजे, माहिती असली पाहिजे आणि तुम्हाला थोडं तरी त्याच्यातनं हे झालं पाहिजे. एवढं सगळं बोलले, माझा घसाही झालाय, त्याचं एकमेव रिझन, बऱ्याच बऱ्याच अशा आहेत ज्या स्वतः काही करत नाही, दुसऱ्यांकडनं अपेक्षा ठेवतात. दुसऱ्यांच्या जीवावरती जगणं सोडून द्या, दुसऱ्यांवरती अवलंबून राहणं सोडून द्या, दुसऱ्या माझ्या मागे आहेत म्हणून पुढं जाणं सोडून द्या. स्वतःच्या जीवावर जे काही करायचं ते करायचं. स्वतः तुम्ही कुठपर्यंत पण जाण्याची हिंमत असली पाहिजे. एकदा बाहेर पडलं, बाहेरचं जग तुम्हाला हळूहळू सगळं समजायला लागतं आणि सगळं कळायला लागतं, कोण कसं आहे, काय करावं लागतं, काय नाही करावं लागत. बरोबर की नाही? तर चला, म्हणजे बोलले असेल खूप काय सारं, तुम्हाला वाटत असेल बकवास, कारण बऱ्याच जणाला वाटते, परंतु हे एक माझी ही आहे, एक सांगण्याची पद्धत म्हणा. मी काय कुणाला शिव्या घातल्या नाहीत, मी काय कुणाला हे केलं नाही. एक माझी सांगण्याची पद्धत आहे तशी की दुसऱ्यांवरती कधीही अवलंबून राहू नका आणि कुणाकडून अपेक्षा ठेवू नका. अपेक्षा फक्त स्वतःकडून ठेवायच्या आणि स्वतःच्या ह्याच्यावरती जे काही करायचं करायचं. स्वतःवर अन्याय झालाय ना तर करायचं ना, त्याचा न्याय निवाडा स्वतःच करायचा असतो. आणि मी तर खरोखर सांगते, मी प्रत्येकाला सांगत असते की खूप सारे असे म्हणजे संस्था आहेत, खूप साऱ्या अशा हेल्पलाईन आहेत ज्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता, शेअर करू शकता आणि तुम्ही त्या अडचणीतून दूर होऊ शकता. रडत बसून, दुसऱ्यांना सांगून, दुसऱ्यांना दोष देऊन काही मार्ग निघत नाही. स्वतःच्यासाठी स्वतःच मरावं लागतं, स्वतःच जगावं लागतं. जसं की <clears throat> ह्या जगामध्ये मेल्यानंतर माणसाला चांगलं म्हणलं जातं, जिवंतपणे नाही. आणि मेल्यानंतर त्याच्या कामाची पोचपावती दिली जाते, जिवंत असताना नाही. तर चला, मी अजून परत एकदा सांगते, कुणी माझ्या मागे आहे या गोष्टीवरती उडायचं नाही. मी एकटी समर्थ आहे या गोष्टीवरती उडायचं. तर चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.